हॅलो मित्रांनो, मी आहे शारदा. आजपासून मी तुमच्यासाठी Gajanan Classes हे चॅनल घेऊन येत आहे. या चॅनलवर आपण वेगवेगळ्या सब्जेक्ट्सची वेगवेगळे लेसन्सचा अभ्यास करू आणि त्यांचे क्वेश्चन आन्सर्स पण बघूया. तर आज आपण क्लास थर्डचा The Golden touch हा लेसन बघणार आहोत. त्याच्याच क्वेश्चन आन्सर पण बघू आणि त्याचं मराठीमध्ये एक्सप्लेनेशन पण बघूया. तुम्ही हा व्हिडिओ बघितल्यावर तुम्हाला जर आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि जर काही प्रश्न असतील तर मला कमेंट करून विचारा आणि notificationचं बटन दाबून क्लिक करा, ज्याच्यामुळे तुम्हाला मी नवीन व्हिडिओ टाकल्यावर नोटिफिकेशन येईल. चला तर मग सुरू करूया The Golden Touch. Golden Touch सुरू करण्याच्या आधी एक उजळणी आहे, म्हणजे तुमच्यासाठी हा लेसन कशावर आहे हे ती उजळणी सांगणार आहे. Make a list of 4 things you own and value the most. म्हणजे तुम्ही 4 वस्तूंची एक लिस्ट तयार करा, यादी तयार करा तुमची स्वतः आणि त्या ज्या तुमच्यासाठी खूप महत्त्वाच्या आहे. Tell your class why these things are important to you. आणि पूर्ण क्लासला सांगा, वर्गाला सांगा की त्या वस्तू तुमच्यासाठी का महत्त्वाच्या आहे. This story about King Midas is a myth from Greece. म्हणजे ही जी कथा आहे ती ग्रीस देशाची एक काल्पनिक म्हणता येईल किंवा दंतकथा आहे. आता मिथ म्हणजे काय? The myth is a traditional story that has been handed down from one generation to next. म्हणजे दंतकथा म्हणजे काय की एका जनरेशनपासून दुसऱ्या जनरेशनकडे जाणारी. एका जनरेशनपासून म्हणजे जसं तुमच्या आजीने तुम्हाला सांगितलं असेल, तुम्ही आणखीन कोणाला सांगणार, अशा प्रकारे ती एका माणसाकडून दुसऱ्याकडे पास होत जाते, त्याला म्हणतात myth. Myth usually have a lot of magic and excitement. Myth स्टोरीजमध्ये म्हणजे दंतकथांमध्ये खूप सारे जादू असतात, चमत्कार असतात आणि उत्सुकता पण असते. चला तर मग सुरू करूया. Once upon a time there was a king called Midas. He was rich, very rich. कोणी एकेकाळी एक राजा होता, त्याचे नाव होते मिडास. तो खूप म्हणजे खूपच श्रीमंत होता. And he was fond of collecting gold. त्याला सोने जमा करण्याचा खूप हौस होती. Though he loved gold a lot, there was one thing in the world he loved more. जसं त्याला सोनं खूप आवडत होतं, पण तशीच त्याला जगात एक गोष्ट आणखीन जास्त आवडत होती. It was his lovely daughter, little daughter. ती होती त्याची लहानशी मुलगी.
King Midas kept all his gold in a dark room in his palace. King Midas जो होता तो त्याचं सर्व सोनं एका काळोख असलेल्या खोलीत ठेवत होता त्याच्या राजवाड्याच्या. He would go down to this dark room and spend hours just looking at all the gold he had collected. तो त्याचा जास्तीत जास्त वेळ त्या डार्क रूममध्ये जाऊन घालवत असे आणि जे त्यांनी जमा करून ठेवलं होतं. He never knew the value of his collection because he never counted the number of ingots. आता इनगॉट्स म्हणजे काय? इनगॉट्सचा अर्थ खाली दिलेला आहे पहा. Blocks of gold and silver, म्हणजे सोन्याच्या आणि चांदीच्या विटा. He never knew the value of his collection, म्हणजे त्यांनी जमा केलेल्या गोष्टीची त्याला किंमतच माहीत नव्हती, कारण की त्यांनी कधीच त्या ज्या सोन्याच्या आणि चांदीच्या विटा होत्या त्या कधीही मोजल्या नाही म्हणून. He loved to sit down and just look at all his gold. He should त्याला तिथे बसून राहणे आणि त्या सोन्याकडे पाहत राहणे खूप आवडायचे. He should have been a happy man. तो एक तुम्हाला असं वाटत असेल की तो खूप आनंदी माणूस असेल किंवा आनंदी व्यक्ती असेल, पण but he was not, पण तो नव्हता. He was always wanted more. त्याला नेहमीच आणखीन जास्त हवं होतं सोनं. त्याला I want more, त्याला नेहमी जास्त सोन्याची अपेक्षा होती. One day, sitting in the dark room watching over his gold, एक दिवशी त्या काळ्या अंधार असलेल्या खोलीत त्याच्या सोन्याकडे तो पाहत बघत होता. He saw a stranger appearing out of the shadow. त्यांनी पाहिले की सावलीतून एक अनोळखी व्यक्ती बाहेर आली. ती अनोळखी व्यक्ती मिडासला म्हणाली, "Midas, you must be a happy man. You have a lot of gold." Midas, तू खूपच आनंदी माणूस आहे. तुझ्याजवळ एवढं जास्त सोनं आहे. Midas did not stop to think who the stranger was. Midas राजा असा विचारच करत होता की हा अनोळखी व्यक्ती इथे कसा आला आणि हा कोण आहे. पण तो विचार करत असतानाच त्यांनी उत्तर दिलं त्या अनोळखी व्यक्तीला, "No, I am not. I do not have enough gold. I want more." नाही, मी काही आनंदी नाही आहे, कारण माझ्यासाठी एवढं सोनं पुरेसं नाही. मला आणखीन जास्त सोन्याची गरज आहे.
पुढे पाहूया. मग तो व्यक्ती म्हणाला, अनोळखी व्यक्ती, "How much gold do you need to be happy?" म्हणजे तुला आणखीन किती गोल्ड, सोन्याची गरज आहे आनंदी होण्यासाठी? मग तो राजा म्हणाला, "I wish that everything I touch would turn into gold." मला असं वाटते किंवा माझी अशी इच्छा आहे की ज्या सगळ्या गोष्टी ज्यांना पण मी स्पर्श करेल त्या सोन्यामध्ये रूपांतरित व्हायला पाहिजे. मग तो अनोळखी व्यक्ती म्हणाला, "Are you sure you want your wish to come true?" तू खरंच खात्री आहे का तुला या गोष्टीची की तुझी जी ही इच्छा आहे ती खरी व्हावी म्हणून? "Yes, I would be very happy if I had the golden touch." हो, मी खरंच खूप आनंदी होईल जर मला असा सुवर्ण स्पर्श मिळाला तर. The stranger granted him the golden touch and disappear. त्या अनोळखी व्यक्तीने त्याला तो जो सुवर्ण स्पर्श आहे तो त्याची जी शक्ती आहे ती दिली त्या किंग मिडासला आणि अदृश्य झाला. सो बी it असे म्हणून, म्हणजे तुझ्या म्हणणं खरं होईल. The next morning, when the sunbeams enter Midas' room, he woke up. दुसऱ्या दिवशी जेव्हा सूर्यकिरण राजा मिडासच्या रूममध्ये आले तेव्हा तो उठला. He started to touch things within his reach. म्हणजे त्यांनी सुरुवात केली प्रत्येक वस्तूला हात लावणे जिथे जिथे तो जात होता. And as soon as he did, आणि जसा जसा तो हात लावत होता, they turn into gold. ते सर्व सोन्यामध्ये रूपांतरित होत होतं. The bunch of roses in a vase, म्हणजे फुलदाणीत जे फुलं ठेवली होती ती, the curtains, the bedsheet and his cloth, पडदे, नंतर चादर, त्याचे कपडे, ऑल टर्न टू गोल्ड, हे सर्व सोन्यात रूपांतरित झाले. He ran down to the garden, which was full of blooming rose. तो धावत त्याच्या बागेत गेला जिथे सगळीकडे असे ताजे गुलाब छान दिसत होते. Every flower he touch turn into gold. त्यांनी प्रत्येक फुलाला हात लावला आणि त्या फुलांना सोन्यामध्ये रूपांतरित केले. मग satisfied at having found so much gold, मग त्याला त्याच्यातून समाधान मिळाल्यावर, सगळ्या त्या सोन्यातून समाधान मिळालं. मग King Midas went for breakfast. मग तो नाश्ता करण्यासाठी आला. Alas, the food and drink he touched turned to solid gold. इतकं हे झाल्यामुळे असं झालं की ते जे अन्न आणि पाणी होतं किंवा पिण्याच्या गोष्टी होत्या, त्यांनी त्याला जसा स्पर्श केला तसं ते पण सोन्यात रूपांतरित झालं. The worst was still to come. म्हणजे आणखीन वाईट होण्याचे बाकी होते. His little daughter, who rushed into his arm, also turned into the golden touch. त्याची लहान मुलगी जी घाईघाईने त्याच्याकडे धावत आली, तिला स्पर्श होताच ती पण एक सोन्याच्या पुतळ्यामध्ये रूपांतरित झाली. Now Midas was a great sorrow and despair. आता डिस्पेअरचा अर्थ इथे दिलेला आहे म्हणजे सॅडनेस. सॅडनेस म्हणजे दुःख. त्याला की मिडासला खूपच जास्त दुःख झालं आणि तो दुःखी होऊन बसला होता. ना how I wish I was the poorest man on earth. मी ही कशी इच्छा केली की ज्याच्यामुळे मी खूपच गरीब झालो, पृथ्वीवरचा गरीब माणूस झालो. If only I could get my daughter back. मला फक्त माझी मुलगी परत हवी आहे. Suddenly the stranger who have given him the golden touch appear before him. अचानक तो जो व्यक्ती होता ज्यांनी त्याला ती पावर दिली होती सुवर्ण स्पर्शाची, तो त्याच्या पुढे हजर झाला किंवा त्याच्या पुढे आला. Are you happy, dear Midas, now that you can turn everything into gold? प्रिय मिडास, तू आता खरंच आनंदी आहे का, जेव्हा सगळं काही गोल्डमध्ये म्हणजे सोन्यात रूपांतरित झालेलं आहे तर? असा तो व्यक्ती म्हणाला. मग किंग मिडासनी त्याच्यावर उत्तर दिलं, I have never been more miserable in my life. मिझरेबलचा अर्थ आहे बा अनहॅपी, म्हणजे मी एवढा दुःखी माझ्या जीवनात कधीच नव्हतो. I have lost what I truly love. मी ते सगळं गमावून बसलो ज्यावर मी खरं खूप जास्त खरंच प्रेम करत होतो आणि जे मला खूप जास्त आवडत होतं. Now I know that gold is not everything. आता मला कळले की सोनं हे सर्व नसते. Take back my golden touch. माझा हा जो सुवर्ण स्पर्श आहे तो परत घे. I beg you and give my daughter back to me. मी तुला विनंती करतो आणि माझी जी मुलगी आहे ती मला परत दे, असा किंग मिडास त्याला व्यक्तीला म्हणाला. The stranger took pity on the king. म्हणजे त्या अनोळखी व्यक्तीला मिडासवर दया आली. मग तो व्यक्ती म्हणाला, Bring some water from the river that flows near your palace. Sprinkle that water over everything. आता स्प्रिंकलचा अर्थ आहे spray a few drops on something. म्हणजे हे जे आपण त्याला मराठीत म्हणतो शिंतडणे, म्हणजे थोडेसे पाणी टाक. तर काय म्हटलं आहे त्यांनी की थोडं पाणी आण. कशातून? एक नदी होती त्या राजवाड्याच्या बाजूला जाणारी, त्याच्यातून थोडं पाणी आण आणि ते पाणी सगळ्या गोष्टींवर शिंपड, ज्या ज्या तू सोन्यामध्ये रूपांतरित केल्या आहे. मग मिडासनी काय केले? Midas rushed to fill a jug with the river water. मग मिडास घाईघाईने गेला ते एक जग घेऊन पाणी भरण्यासाठी त्या नदीकडे. Soon the jug and the king's outfit started getting back to their original state. जसं त्यांनी त्या नदीच्या पाण्याला हात लावला, तसं तो जग आणि त्याचे जे कपडे होते ते ओरिजिनल म्हणजे मूळ रूपात यायला लागले. He then poured some water over his daughter's statue. मग त्यांनी थोडंसं पाणी त्याच्या मुलीच्या पुतळ्यावर टाकलं. Immediately his little daughter smiled and hugged him. लगेच त्याची लहान मुलगी हसली आणि तिने तिच्या वडिलांना मिठी मारली. Then he ran around the garden and the palace. मग तो धावत त्याच्या बागेत गेला आणि बागेत आणि राजवाड्यात गेला. He kept on pouring water to bring everything back to the original form. त्यांनी सगळीकडे जिथे जिथे त्यांनी हात लावला होता तिकडे सगळीकडे ते पाणी शिंतडायला, पाणी टाकायला सुरुवात केली आणि ते सगळ्या गोष्टी ओरिजिनल म्हणजे मूळ रूपात आणायला सुरुवात केली आणि त्या रूपात मूळ रूपात यायला लागल्या. After this, King Midas went on to become a wise and noble king. त्याच्यानंतर मिडास राजा एक चांगला आणि आदर्श राजा बनला. He had learned that gold was not the most precious thing in the world. त्याला कळले, त्याला या सगळ्यावरून त्यांनी हा धडा घेतला की सोनं हे सगळं काही नसते, आयुष्यामध्ये सोनं हे सगळं काही नसते. अशा प्रकारे हा लेसन इथे संपलेला आहे. ओरिजिनलचा अर्थ होतो in the earlier form, being the way it always used to be. म्हणजे ओरिजिनल म्हणजे काय की त्याचं मूळ रूप. जसं फुलं जे होते ते मूळ रूपात आले, सोन्यात रूपांतरित झाले होतं ते त्याचं मूळ रूप नव्हतं, फुलामध्ये आले ते त्याचं मूळ रूप होतं. अशा प्रकारे हा लेसन आता इथे एक्सप्लेनेशन संपलेलं आहे. आता आपण याचे क्वेश्चन आन्सर बघूया.
चला तर मग पहिला क्वेश्चन पाहूया. Tick the right option to complete this sentences. Solve this exercise in pair. Then share your answer with the another group. Check each other's answer. म्हणजे काय करायचं आहे याच्यामध्ये, हे अर्धे अर्धवट वाक्य दिलेले आहे, त्याच्यापुढे काय यायला पाहिजे ते वाक्य पूर्ण करायचे आहे. आणि ही जी एक्झरसाईज आहे ही तुम्हाला असा ग्रुप करून दोघा दोघांचा ग्रुप करायचा आणि त्यांच्यामध्ये करायची आहे आणि लास्टमध्ये एकमेकांचे म्हणजे दोन पेअरमध्ये ते चेक करायचे आहे. चला तर मग स्टार्ट करूया. पहिलं वाक्य आहे, King Midas was a very rich man because he had, म्हणजे किंग मिडास हा खूप श्रीमंत होता कारण त्याच्याजवळ, पहिला पर्याय आहे मेनी फ्रेंड्स, म्हणजे खूप सारे मित्र होते. दुसरा ऑप्शन आहे गुड हेल्थ, त्याचे जी हेल्थ होती म्हणजे त्याची तब्येत होती ती चांगली होती. अँड इंटेलिजंट माइंड, म्हणजे तो खूप हुशार होता. आणि चौथा आहे त्याच्याकडे खूप सारं सोनं होतं. तर याचं बरोबर उत्तर आहे डी, लॉट्स ऑफ गोल्ड. ठीक आहे. आता second, more than gold King Midas love his, म्हणजे सोन्यापेक्षा जास्त राजा मिडास प्रेम करत होता. कशाला करत होता? पहिला आहे पॅलेसला म्हणजे राजवाड्याला, दुसरा आहे रूमला, तिसरा आहे डॉटरला आणि चौथा आहे क्लोथ्सला. तर याचं उत्तर आहे सी, डॉटर. म्हणजे त्याला रूमही नव्हती आवडत किंवा राजवाडा नव्हता आवडत किंवा कपडे पण नव्हते, त्याला डॉटर हे सोन्यापेक्षा खूप जास्त आवडत होती. Every day King Midas would, दररोज राजा मिडास कुठे जात होता? गो फॉर अ वॉक. पहिलं म्हणजे पहिला पर्याय आहे go for a walk. Look at his gold, म्हणजे त्याचं सोनं बघण्यासाठी जात होता. तिसरा म्हणजे रीड टू his daughter, त्याच्या मुलीसाठी वाचत होता. Meet the people of his kingdom, म्हणजे त्याच्या राज्यातल्या लोकांना भेटायला जात होता. तर याचं उत्तर आहे लुक ॲट his gold, म्हणजे त्याचं जे सोनं आहे तो बघण्यासाठी तो रोज जात होता. आता चौथं सेंटेन्स आहे, King Midas was not a very happy man because, म्हणजे King Midas was not very happy man, तो राजा जो मिडास आहे तो काही व्हेरी हॅपी मॅन म्हणजे खूप आनंदी व्यक्ती नव्हता. Midas was not a very happy man, आनंदी व्यक्ती नव्हता. कारण पहिला कारण आहे he was bored, तो कंटाळवाणा होता. He wanted more gold, त्याला आणखीन जास्त सोनं पाहिजे होतं हॅपी होण्यासाठी. He had no real friend, त्याच्याजवळ मित्र नव्हते. आणि D, he wanted conquer more kingdom, म्हणजे त्याला आणखीन जास्त राज्य पाहिजे होतं. पण ॲक्च्युली त्याचं आनंदी होण्यासाठी कारण त्यांनी काय सांगितलं होतं की मला आणखीन सोन्याची गरज आहे. तर याचं आन्सर आहे बी.
The gold was kept, सोनं कुठे ठेवलं होतं? In a safe. पहिलं पर्याय आहे सेफमध्ये, सेफ म्हणजे एक अशी तिजोरीमध्ये. दुसरा आहे in a dark room in the king's palace, म्हणजे एका काळ्या काळोख असणाऱ्या रूममध्ये जी त्याच्या राजवाड्यात, राजाच्या राजवाड्यात होती. नंतर इन अ शेड, म्हणजे एक असं शेड म्हटलं म्हणजे तबेला असतो किंवा गाई वगैरे ठेवतो आपण, तिथे होतं. आणि इन the Kings cupboard किंवा राजाच्या कपाटामध्ये. तर याचं उत्तर आहे एका डार्क, काळोख असणाऱ्या रूममध्ये, जी ती रूम राजाच्या राजवाड्यात होती. आता question number B, answer this question and check your answer. म्हणजे आता आपल्याला याचे एकेका सेंटेन्समध्ये उत्तरं लिहायची आहे. Who appear in the dark room one day? म्हणजे एक दिवस त्या अंधार असलेल्या खोलीमध्ये कोण आलं? अ स्ट्रेंजर, याचा आन्सर आहे, याचं उत्तर आहे stranger appear in the dark room one day. म्हणजे एक अनोळखी व्यक्ती त्या डार्क रूममध्ये आला. What did he ask King Midas? Second question आहे, what did he ask King Midas? त्या अनोळखी व्यक्तीने राजा मिडासला काय विचारले? याचं उत्तर आहे he ask the King Midas the reason for his sorrow. त्यांनी राजाला विचारले, राजा मिडासला विचारले की तुझ्या दुःखाचे कारण काय आहे? नंतर तिसरा क्वेश्चन आहे, why did the king say he was unhappy? राजाने असे का सांगितले की मी दुःखी आहे? याचे आन्सर असे आहे, the king was unhappy because he feel he don't have enough gold. त्याला असं त्यांनी सांगितले की त्याच्याजवळ जे सोनं आहे ते पुरेसं नाही आहे, पुरेसे नाही आहे, म्हणजे त्याला आणखीन सोन्याची गरज होती. हे त्याच्या दुःखाचं कारण होतं. What was the king's wish? त्या राजाची, किंग मिडासची काय इच्छा होती? The king wish that everything he touch would turn into gold. म्हणजे जे पण काही आहे, जे पण काही ज्याला पण मी काही कोणत्याही गोष्टीला जर मी टच केला तर ते सोन्यामध्ये रूपांतरित व्हायला पाहिजे, अशी त्याची इच्छा होती. What did the stranger grant the king? म्हणजे त्या अनोळखी व्यक्तीने कोणती अशी शक्ती त्या राजाला दिली किंवा कोणती अशी शक्ती देण्याचा त्याला प्रयत्न केला किंवा कोणती शक्ती दिली त्याला? The stranger granted the king a golden touch. त्या अनोळखी व्यक्तीने त्याला सुवर्ण स्पर्श दिला. सुवर्ण स्पर्श म्हणजे काय की तो राजा ज्या पण गोष्टीला हात लावेल ती गोष्ट सोन्यात रूपांतरित होईल.
C, now think and answer. म्हणजे आता विचार करून उत्तर द्यायचे आहे की हे जे उत्तर आहे हे थोडे मोठे द्यायचे, म्हणजे एक दोन ते तीन वाक्यात द्यायचे आहे. Why was King Midas unhappy at the start of the story? म्हणजे या स्टोरीच्या सुरुवातीला राजा मिडास का दुःखी वाटत होता? The king was unhappy at the start of the story because he wanted more gold. या स्टोरीच्या सुरुवातीला राजा दुःखी वाटत होता कारण त्याला आणखीन सोन्याची गरज होती. आता सेकंड क्वेश्चन आहे, Was there a change in King Midas by the end of the story? म्हणजे राजा मिडासमध्ये काही बदल झाले का या गोष्टीच्या शेवटी? Give reason for your answer. आणि झाले असतील तर का झाले हे तुम्ही सांगा. Midas learn his lesson and become wise and noble. मिडासनी ह्या गोष्टीवरून, या सगळ्या अनुभवावरून एक धडा घेतला की तो आणि धडा घेऊन तो एक चांगला आणि आदर्श राजा बनला. He realize that gold is not the most valuable thing which bring joy in his life. म्हणजे जे ही रिअलाईज म्हणजे त्याला असे समजले की आयुष्यामध्ये सोनं हे काही सर्व काही नसते, म्हणजे सोन्यापेक्षाही महत्त्वाच्या गोष्टी असतात. तर मित्रांनो, आज आपला इथे हा लेसन पूर्ण झालेला आहे. तर मग तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत. आणि काही प्रश्न असतील, माझ्याकडून काही राहून गेलं असेल तर कमेंटमध्ये तुम्ही मला विचारू शकता. आणि नोटिफिकेशन येईलच तुम्हाला, जर तुम्ही नोटिफिकेशनचं बटन दाबलं असेल. मी नेक्स्ट व्हिडिओ टाकलं की तुम्हाला नोटिफिकेशन येईल. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Okay, bye, have a nice day.